त्यांना माहिती नसताना पण बरंच काही सांगायचा प्रयत्न करतात. फार महत्वाचे प्रश्न विचारले तर सरळ प्रवक्त्यांनी आमदारांनी सगळ्यांनी सांगावं, बाकीचं काय बोलायचं तुम्ही बोला, कारण नसताना वेगळे प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनं देखील होता कामा नये. कृपा करून त्या बाबतीमध्ये घ्या. काही काही हौसे नवसे गवसे असे लोक असतात. कदापिही जर तुम्हाला कुठं असं कानावर आलं की इथं काहीतरी वेगळं कानावर येत आहे, त्यावेळेस लगेच संपर्क साधा. माझी आपल्याला विनंती आहे, कधी कधी प्रवक्ते लोक, आमदार लोक त्यांना माहिती नसताना पण बरंच काही सांगायचा प्रयत्न करतात. फार महत्वाचे प्रश्न विचारले तर सरळ प्रवक्त्यांनी आमदारांनी सगळ्यांनी सांगावं की याबद्दल वरिष्ठ नेते काय ते बोलतील. प्रत्येकाने बोलण्याचं काही कारण नाही, आम्ही बोलायला खंबीर आहे. बाकीचं काय बोलायचं तुम्ही बोला, कारण नसताना वेगळे प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनं देखील होता कामा नये. ही गोष्ट आपण सगळ्यांनी अतिशय नम्रपणे लक्षामध्ये ठेवावी. संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याकडे पण माझं लक्ष आहे. मी इतके दिवस लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक म्हणून थोडंसं गप्प बसत होतो. आता इथून पुढच्या काळामध्ये इथं समोर बसणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्हाला वेगवेगळी पदं मिळवून द्यायची आणि त्यांना पदं मिळवून देत असताना संघटनेमधला कोण पदाधिकारी जर कुठं चुकीचं वागत असेल, जर कुठं तो कमी पडत असेल तर त्याची हयगय केली जाणार नाही. याही गोष्टीची नोंद कृपा करून त्या बाबतीमध्ये घ्या. काही काही हौसे नवसे गवसे असे लोक असतात, परंतु त्या हौसे नवस्या गवस्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. काम करताना गटाचं तटाचं काम करायचं नाही. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवायची. इथं कुठलाही गट तट चालणार नाही. इथं पक्ष म्हणून आपण सगळेजण एक आहोत, हा आपला परिवार आहे. हे कृपा करून कुणी विसरता कामा नये, कुणी त्या ठिकाणी नाकारता कामा नये, कुणी त्याच्यामध्ये वेगळा विचार करता कामा नये. याही बद्दलची मी सूचना आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं करतो. खूप काही गोष्टी आपण आपल्या राज्याच्या भल्याच्या करता करत असतो. वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये दौरे असताना त्याबद्दल ते काम तुम्हाला सांगितलं जाईल. त्याच्यात सतत संपर्क ठेवण्याचं काम आपण एकमेकांच्या स्तरावर त्या बाबतीमध्ये करू. आज प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजींनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी ज्या पद्धतीनं हा सव्वीसावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन, त्याच्यामध्ये आता सगळ्यांची नावं घेत नाही, अनेकांनी मी बघत होतो, सगळेजण राबत होते, सगळेजण प्रयत्न करत होते आणि सगळ्यांच्या सहभागामुळं हा भव्य दिव्य अशा प्रकारचा सोहळा गेल्या अनेक वर्षामध्ये आजपर्यंत जेवढे वर्धापन दिन झाले त्याच्यामध्ये महत्वाच्या वर्धापन दिनामध्ये ह्या वर्धापन दिनाची नोंद ही शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या उत्साहाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आपण सगळेजण आला त्याबद्दल मी प्रांताध्यक्षांसहित सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तुमच्याही सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.